शिवसेनेची भूमिका दानवे यांचा पाचवा विजय निश्चित करणार. औरंगाबाद शिवसेनेचे राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांचे बंड यशस्वीपणे मोडून काढल्यानंतर जालना लोकसभा मतदारसंघातून भाजपने रावसाहेब दानवे यांची अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे. खोतकर यांनी दानवे विरोधातील बाण भात्यात ठेवला असला तरी शिवसैनिक दानवेसाठी किती प्रामाणिकपणे काम करतील यावरच त्यांचा विजय अवलंबून असणार आहे. रावसाहेब दानवे यांना पक्षाने सलग पाचव्यांदा उमेदवारी दिली आहे. आता ते पाचवा विजय मिळवत विरोधकांना कसा चकवा देतात याकडे राज्याचे लक्ष असेल. गेल्या दोन तीन वर्षात दानवेंना जालना लोकसभा मतदारसंघात काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीपेक्षा शिवसेनेच्या हल्ल्याचाच अधिक तोंड द्यावे लागले होते. शेतकऱ्यांच्या विरोधात दानवे यांनी केलेले वक्तव्य, त्यावरून आमदार बच्चू कडू यांनी त्यांच्या विरोधात जालन्याहून निवडणूक लढवण्याची केलेली घोषणा याची बरीच चर्चा मतदारसंघात झाली. पुढे खोतकर दानवे वादामुळे ती मागे पडली. खोतकरांनी दानवेंना आव्हान देत निवडणूक लढवण्याची घोषणा करताना दानवे शिवसेना संपवायला निघालेत, शिवसैनिकांवर खोटे गुन्हे दाखल करत आहेत असा आरोप केला होता. परंतु मुख्यमंत्री फडणवीस, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मध्यस्थी नंतर खोतकरांनी माघार घेतली. पण त्या मागची जी कारणे पुढे आली आहेत त्यावरून तरी दानवे खोतकर वाद हा दोन पक्षाचा नाही तर दोन नेत्यांमधील वैयक्तिक होता हे आता स्पष्ट झाले आहे. नेत्यांची दिलजमाई झाली असली तरी यात भरडल्या गेलेल्या कार्यकर्त्यांची मात्र वेगळी भूमिका भूमिका घेण्याचे ठरवल्याचे बोलले जात आहे. शिवसैनिकांनी मात्र उघडपणे काँग्रेसला मदत करू असा इशारा देखील दिल्याची चर्चा आहे. त्यामुळे खोतकरांना शांत करण्यात दानवेंना यश आले असले तरी शिवसैनिकांची मने देखील त्यांनी वळवावी लागणार आहे, तरच त्यांना पाचव्यांदा विजय संपादन करता येईल. विकासाने जमेची बाजू. गेल्या निवडणुकीत दानवे यांच्या विरोधात मतदारसंघात प्रचंड नाराजी असूनही मोदी लाटेत ते तरले होते. केंद्र आणि राज्यात असलेल्या सत्तेचा पुरेपूर वापर दानवे यांनी जालन्याच्या विकासासाठी करून घेतला. ड्रायपोर्ट, टेक्निकल इन्स्टिट्यूट, सिडकोची योजना, पाणी प्रश्न आणि कोट्यवधींची रस्त्यांची सुरू असलेली कामे ही दानवेंसाठी जमेच्या बाजू म्हणता येईल. जालना लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार कोण आहेत हे महत्त्वाचे ठरणार आहे. डॉक्टर कल्याण काळे आणि दानवेचे मित्र म्हणून ओळखले जाणारे अब्दुल सत्तार यांची नावे चर्चेत आहे. कल्याण काळे यांनी याआधी जालन्यातून निवडणूक लढवली असल्यामुळे त्यांना दानवेंच्या रणनीतीचा चांगला अभ्यास आहे. त्यामुळे काळे यांची उमेदवारी दानवेंना डोकेदुखी ठरू शकते. वंचित बहुजन आघाडीने डॉक्टर शरद वानखेडे यांची उमेदवारी आधीच जाहीर केली, पण त्यांना पडणारी मते ही काँग्रेसच्या वाट्याचीच असणार आहे. याचा थेट फायदा भाजपला होईल. दानवे यांच्या गेल्या साडेचार वर्षात कार्यकर्त्यांची मोठी आणि मजबूत फळी उभारली आहे. लोकसभा झाल्यानंतर सहा महिन्यांनी विधानसभा निवडणूक होणार, विधानसभेची उमेदवारी देतो असे सांगून दानवेंनी विरोधी पक्षातील शेकडो पदाधिकारी भाजपमध्ये आणले आहेत. उमेदवारीमध्ये आशेचे ते देखील दानवे यांच्यासाठी तन मन धनाने काम करतील असे बोलले जाते. तरी शिवसेनेची भूमिका दानवे यांना पाचवा विजय निश्चित करण्यासाठी महत्त्वाची ठरेल. Jio twenty four news, Aurangabad.